नमस्कार सर्वांना. मी सौ सरिता गिरीश कुलकर्णी. माझं सासर पुसेगाव, माझी कर्मभूमी सातारा. लेखाचं नाव आहे पावसाचं वय. कोण म्हणतं पावसाला वय नाही? कोण म्हणतं पावसाला वय नाही? अनुभवलं तर नक्कीच कळतं. म्हणजे असं बघा हं, वटपौर्णिमा झाली की आंब्याचा बहर संपत आला की आकाश हळूहळू दाटून येऊ लागतं. उष्णतेचा दाह धरित्रीला सोसवेनासा होतो आणि अलगद तिचा प्रीतम मेघातून हलकेच बरसून तिचा रुसवा काढू पाहतो. पण वैशाख वणव्यानं त्रस्त झालेली ती समाधानी नसते. तेव्हाच आणि तेव्हाच कोसळणाऱ्या सरी हळूवार तिच्यावर फुंकर घालत तिला शांत करू पाहतात. तेव्हा पावसाचं वय असतं बालकाप्रमाणे. अगदी भासतं ना तसं छोट्या बाळासारखं. म्हणून म्हणते, कोण म्हणतं पावसाला वय नसतं? भेटला ना तो बाल स्वरूपात. लहान बालकाप्रमाणे तो हळूहळू बरसणारा तो आता तिच्या अधिक परिचयाचा होतो. तिच्या अंगाखांद्यावर मनमुराद बरसू लागतो. तेव्हा सुरू झालेला असतो आषाढ. मग काय, ओळखीचा तो. त्याचं सराईत थोडं धीटपणे आणि अविरतपणे बरसणं धरतीशी जरा जास्तच सलगी करतं. अविरतपणे बेभान होऊन तो कोसळतो. तेव्हा तिला तो पंचवीशीतला तरुण वाटतो. म्हणूनच म्हणते, कोण म्हणतं पावसाला वय नसतं? भेटला ना तो तरुण स्वरूपात. श्रावणात त्याचा बेभानपणा जास्त मुजोरी करून पूर्ण धरणीवरती कब्जा करू पाहतो. तेव्हा तो होतो चाळीशीतला प्रौढ. त्याच्या सलगीच्या खुणा धरणी हिरवाईचा शालू पांघरून झाकू पाहते. पण तो उच्छृंखलपणे प्रियकरासारखा तिच्यावर वारंवार बरसत राहतो. नद्या, नाले, ओढे तुडुंब ओसंडून वाहू लागतात. पण तो काही त्याचा हेका सोडत नाही. त्याचं तारुण्याचं लाघव धरतीच्या एव्हानं फार परिचयाचं, ओळखीचं झालेलं असतं. ती पावसाला रुजवत जाते. स्वतःच्या गर्भात खोल खोल बरसत राहतो. तेव्हा वाटतो तो चाळीसीतला नवप्रौढ. म्हणूनच म्हणते, पावसाला कोण म्हणतं पावसाला वय नसतं? भेटला ना तो नवप्रौढ प्रौढ स्वरूपात. भाद्रपदात तो थोडासा विसावतो. तिच्या श्रावणातले हिरवेपण त्याला पुन्हा पुन्हा खुणावतं. तो काही आवेगानं काही काळ बरसतो धीर गंभीरपणे. आता त्याचा खटाळपणा, लढीवाळपणा सोडून एखाद्या पन्नाशीकडे झुकलेल्या प्रगल्भ अतिप्रौढाप्रमाणे तो तिला क्षणभरच भेटतो आणि थांबतो. म्हणूनच म्हणते, कोण म्हणतं पावसाला वय नसतं? भेटला ना तो प्रगल्भ अतिप्रौढ स्वरूपात. अश्विनात तर तो कधीतरी बरसतो थकल्यासारखा. त्याच्यातली धीर गंभीरता स्मरून तो काही काळ आठवला तर बरसतो, नाहीतर शांततेत प्रस्थान ठेवतो. म्हणूनच म्हणते, कोण म्हणतं पावसाला वय नसतं? भेटला ना तो वार्धक्याच्या स्वरूपात.
तर पावसाला वय असतं बरं का. पहा आजमावून आणि नक्की ठरवा तुम्हाला कोणत्या वयातला पाऊस आवडतो. लेखिका पाऊसवेडी सरिता. मी सरकारी नोकरीतून अधिकारी म्हणून रिटायर्ड आहे, पोस्टातून रिटायर झालेली आहे आणि आता साहित्याशी जरा सेवा करावी या उद्देशानं मूळ पिंड माझा जागा झालेला आहे. कविता वगैरे करण्याचा तसा काही फारसा इच्छा कधी झाली नाही, पण छोटे छोटे लेख मात्र नक्की लिहिते. आणि आम्हाला फिरायची भरपूर आवड आहे, त्यामुळं प्रवास वर्णन लिहिणं आणि व्यक्तिरेखा रेखाटणं, एखाद्या प्रसंगानुरूप लिहिणं हे मला जास्त आवडतं.